Uh-huh. Don't you think that I can see you anxiously? Try not to catch a glimpse of me. Don't you worry, it's
नमस्कार माझ्या मैत्रिणी, चला माझ्या ब्लॉगला सुरुवात करू. मिरचू आणलं संपलं होतं, मिरचू दिला आईनं पाठवून, मग हे भरून घेतलं. मीठही संपलं होतं बघा, परत मीठ भरलं. चल सकाळी सकाळी डब्याची घाई असते ना आपल्याला, तर लागले बघा स्वयंपाकाला. तांदूळ अगोदरच मी निसून ठेवत असते, कारण मग नंतर आपल्याला हे होत नाही ना, घाई असते, त्याच्यामुळं अगोदरच निसून ठेवायचं. एकीकडं भात टाकला आणि एकीकडं घेते बघा आता वरण करण्यासाठी. आज काय तुरीचं वरणच बनवायचे आणि त्याच्यामध्ये वांगी टाकून देते आणि मस्त असं तुरीचं वरण बनवते. आणि आपली लेकरं खात नाहीत ना, ज्यांना ज्यांना वांगी नाही आवडत ना, तिथं काय करायचं, तुरीच्या डाळीमध्ये तुम्ही टाकून द्या आणि एवढे छान लागतात ना, आणि त्यांना कळणार पण नाही ती वांगी आहेत म्हणून, त्याच्यामुळं ना त्याच्यामध्ये टाकून द्यायची. बघा लगेच आता घेतलं पीठ मळत आणि थोड्या वेळ झाकून ठेवलं ना, आपलं पीठ असं नरम पण होतं. आणि अगोदर पीठ मळून ठेवून द्यायचं साईडला एका, आणि मग नंतर पोळ्या नरम खूप मऊ होतात, त्याच्यामुळं ना पीठ अगोदरच आपण मळून घ्यायचं. मग हे बघा झालं, वरण पण शिजलं. आता लगेच टाकते बघा, वरणाला फोडणी टाकते. असं एकामागे एक प पटपट पटपट कामं करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पण मोकळं होते. आणि मला ना लवकर उठावंच लागतं, कारण मी शिलाईचं पण काम करते ना, ब्लाऊज येतच राहतात मला, आणि त्याच्यामुळं मला लवकर उठून पटापट सगळं घरातले कामं ते आवरावंच लागतात हो, त्याच्यासाठी. आणि आपल्याला गृहिणीसाठी थोडीशी तरी मदत पाहिजेच ना संसारासाठी. संसार म्हटलं की आपल्याला थोडेसे तरी कष्ट करावंच लागतील ना, त्याच्यामुळं. आणि मला पण बसून राहायला बिलकुल आवडत नाही, काही ना काहीतरी केलेले चांगलंच असतं. आणि हे पीठ मळून ठेवतो ना आपण अगोदर, आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं. पीठ आणखीन नरम छान होतं ते बघा, है ना. आणि छोट्या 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 असे गोळे करून घ्यायचे पिठाचे. गोळे कशामुळं करायचे, कारण आपलं काम पटकन होतं आणि पोळ्या ज्या आहेत ना आपल्या फास्ट होतात. हे बघा, कारण आपला तवा वाया जात नाही ना, त्याच्यामुळं. म्हणून ना शक्यतो आपण असे गोळे करून ठेवायचे आणि आपला टाईम खूप लवकर हे होतो. परत झाले बघा माझ्या पूर्ण पोळ्या ते करून घेतल्या, झालं हे काय. आणि लास्टच्या पोळीला तेल जास्त लावावं लागते, प्रतीकला तेल खूप छान खूप लागतं आणि त्याला अशी छान अशी भाजून द्यावं लागते बघा पोळी. मग तो स्कूलमधून येऊन खाईल. आणि गॅस आपला गरम आहे ना तो तेव्हाच आपण जर पुसून घेतला ना गॅस, फरशी गॅसची, गॅ काही आपलं उडलेलं असते ना फोडणीचं ते, मग छान स्वच्छ राहते. पोळ्या पण भरून घेतल्या थोड्या थोडा वेळ झालं की. हे बघा आता घेतला चहा करण्यासाठी. मी दूध घेत नाही ना, त्याच्यामुळं मला डिकॉशन चहा लागतो आणि मुलांसाठी आणि ह्यांच्यासाठी हे हे लागतं. नाही बेटा, मग ह्याच्यामध्ये दूध घेत नाही ना मी लहानपणापासूनच दूध नाही घेत. आणि दूध घ्यायचं बरं का, आणि सवय लावायची मुलांना. आपण आपण दूध घेतलं नाही ना, आपली मुलं पण घेत नाहीत, त्याच्यामुळं आपण आप सवय लावायची. नंतर ना दाताचे प्रॉब्लेम ते सुरू होतात, त्याच्यामुळं कॅल्शियम पाहिजे ना, त्याच्यामुळं ना दूध देत जा. मग हे चहा मी किती खायची इच्छा जरी असली आणि खाऊ जरी वाटलं तरी पण खाऊच वाटत नाही. त्याच्यामुळं ना त्या अगोदरपासून सवय असलेली खूप चांगली असते हो. झाला बघा, मी करून देते दुधाचा चहा, ते सगळं करून देते, दुधाचे पदार्थसुद्धा करून देते, पण मला दूध बिलकुल आवडतच नाही. एक वेळेस त्यानं मुद्दाम मला दूध दिलं होतं, एकदम अशा उलट्या झाल्या ना मला सहनच होत नाही. हे बघा माझ्यासाठी ना ग्लास पण वेगळा असतो, कारण ते कपामध्ये आपण दुधा दुधाचा चहा ते ओततो ना, दूध घेतो, त्याच्यामुळं माझा माझा हा ग्लास वेगळाच असतो. ह्यांचा आणि माझ्या मुलीचा चहा आहे, ती उठलीच नाही आणखीन, त्याच्यामुळे झाकून ठेवला. मग नंतर ती उठल्यावर घेईल. चला मग चहा घेऊत आपण, या मैत्रिणींनो चहा पिण्यासाठी. चला मग चहा घेतला की लगेच हे बघा हे भांडे पडली होती, भांडे घासली. संसार आहे हो संसार. असे भांडे ते घासून घेतले, असं एकामागे एक कामं करून घेऊ घेतले ना. आणि गॅस ना ओटा आपला मला क्लीनच लागतो बरं, आणि घाण बिलकुल आवडत नाही मला, कारण आप घाण ठेवलं ना तब्येती बिगेती बिघडायच्या आणि काही होते ना तिथं काक्रोच ते होतात, त्याच्यामुळं लगेच्या लगे आपण घास घासून पुसून घेतलं ना किचन ओटा आपला क्लीन क्लीन दिसतो. हे बघा कसा दिसतोय, आहे ना छान. हे बघा लेकरं, सुखदुःखाच्या चौकटीवर घर उभे राही, रुसण्या फुगण्याविना घराला घर पण नाही. रुसून बसली होती बघा ती, तिला थोडंसं रागवलं होतं मी. आणि परत बघा हे कपडे घेतले धुवायला, कारण मला ना शिलाई काम पण करायचं आहे ना. घागरा आहे एका मुलीचा, तिचा मला अर्जंट घागरा शिवून द्यायचा होता. त्याच्यामुळे हे बघा लगेच आता हे कपडे ते धुणं झालं ना, लगेच मशीनवर बसायचे. बघा हे हा हे घागरा आहे बघा, थोडासा लाँग ब्लाऊज मला तिला शिवून द्यायचं होतं. आणि ना मी माया ह्याच्यामध्ये भर भरपूर ठेवते, कारण ती लहान आहे. मग मोठ थोडीशी तिचं हे वाढली ना, थोडीशी एज वाढली की परत मग तिला ती फिटिंग काढून मोठं पण करता येईल. त्याच्यामुळं मी मुद्दामच मोठा धरला आणि तिला एवढा आवडला ना, खूप आवडला. म्हणाली का फार छान आहे हो, मला खूप आवडला. आणि तिला परफेक्ट आला, तिच्या मापाचाही हे केला नव्हता मी, सहज शिवून दिला तिला तर ते परफेक्ट आला. हे बघा असे लटकन ते लावून दिलेत. आणि हे बघा कसं आहे. आणि माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा बरं का. आणि माझे व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करत जा आणि मला कमेंट करत जा आणि प्लीज लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा बरं का. माझ्या व्हिडिओ मागे माझे फार कष्ट असतात, कारण मी पाच वाजल्यापासून उठत असते ना, त्याच्यामुळं. अच्छा. छान.